दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हे ऐकताच आपल्या डोळ्यासमोर येतं श्री दत्ताचं ते देखणं रूप. ब्रह्मा, विष्णू, महेश या रूपातील श्री दत्त आपण पाहिला असेल, पण कधी एकमुखी दत्तांबद्दल ऐकलायत का? नाही ना? कोल्हापुरातील मिरजकर तिकटी येथे एकमुखी दत्ताचं मंदिर आहे. तर चला जाणून घेऊया या एकमुखी दत्ताचं महत्त्व आणि त्याचा इतिहास नेमका काय आहे ते.
दत्त हे एकमुखीच आहेत. अनुसया मातेनं जेव्हा जन्म दिला किंवा त्यांच्या पावित्र्यातून जेव्हा जे बालक निर्माण झाले ते ब्रह्मा, विष्णू, महेश हे तीन बालकं होती. जसे ब्रह्मदेवांचे अवतार दुर्वासा ऋषी, शंकराचे अवतार चंद्रमा आणि विष्णूचे अवतार विष्णू. हां, मग हे तिघं जेव्हा बालकं म्हणून जन्माला झालीत ती तीन बालकं होती. ही काही एक बालक आणि तीन मुखं अशी नव्हती. मग जेव्हा हे तुकाराम महाराजांच्या अभंगवाणीतून त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाना ही जेव्हा तुकाराम महाराजांची आरती किंवा अभंगवाणी जेव्हा निर्माण झाली तेव्हा त्यांनी सांगितले तीन गुणं सांगितलेली होती. तेव्हा लोकांनी काय केलं, त्याचं तीन गुणांच्या ऐवजी तीन मुख दत्तांना तेव्हापासून तुम्ही तीन मुखांचे हे आले. ह्या स्थानाचं महत्त्व म्हणजे दत्त हे साधना स्थान आहे त्यांचं. म्हणजे काही स्थानावरती जसं भक्तांना द्यायसाठी असतं, काही स्थानाची स्वतःच्यासाठी असतं साधनेसाठी. मग हे भक्तांना देण्याकरिता स्थान आहे त्यांचं. अखंड यज्ञापेक्षा ही धुनी ह्या मानली जाते. ही दुर्वासा ऋषींनी स्थापन केलेली आहे. ही स्त्रीच्या योनी आकाराची धुनी आहे. ह्यात कसं आहे, ही धुनी जी आकार आहे हा साधना करण्याकरिता किंवा जे तपस्वी साधक आहेत त्यांच्याकरिता हा धुनी साधना असते. ह्याच्यापेक्षाही जरा जास्त बघायला गेलं तर ही धुनी ही भारतामध्ये तीनच ठिकाणी आहे उपलब्ध. एक कामाख्यामध्ये देवीच्या स्थानावरती, दुसरी म्हणजे आपल्या करवीर क्षेत्रावरती आणि तिसरी म्हणजे नाशिक येथे त्र्यंबकेश्वर मंदिराच्या इथे. आणि तिन्हीही जागृत आहेत. ही जी धुनी आहे ही 9 फूट लांबीची, हां, योनी आकाराची आणि जमिनीच्या खाली 7 फूट असणारी आहे. आणि हे जे आम्ही विश्लेषण जेव्हा केलं, म्हणजे इतिहास संशोधकाकडून ह्याची माहिती घेतली, तेव्हा तिच्या विटांची संख्या ही हजारो वर्षापूर्वीची विटांची ही होती. म्हणजे ज्या विटा भाजीव विटा ज्या आहेत त्या विटां बनवलेली वीट धुनी आहे ती हजारो वर्षापूर्वीची आहे. मग ह्याचा इतिहास जर का काढायला गेला तर मंदिर हे त्यापेक्षा आधीच्या कालखंडात आलं.
आणि दत्तात्रयांचं जर का तुम्ही बघायला गेला तर मूर्ती निरखून बघा, पूर्ण महादेवाच्या लिंगाच्या आकारात येते. भारतामध्ये ही एकमेवच अशी स्थान आहे की लिंगाच्या आकारात की महाराजांची मूर्ती येते. किंबहुना दत्त महाराजांच्या कुठल्याही मंदिरात किंवा मूर्तीमध्ये तुम्ही मातृलिंग बघू शकत नाही. मातृलिंग दत्तात्रयांच्या ह्या आपल्या एकमुखीच्या वरती जिथं आता टोप आहे, रुद्राक्षाच्या माळा आणि तुळशी तुळस आहे, तिथं महादेवाची लिंग आहे. म्हणजे मातृलिंग असणारी एकमेव मूर्ती. ह्या मूर्तीच्या इथून पादुका बघितल्या, पादुकाहून समोर गौरीश्वराचं मंदिर आहे, समोर गौरीश्वराचं मंदिर आहे. त्या गौरीश्वराच्या नंदीच्या तुम्ही ह्याच्यातून कानातून बघितलं तर महाराजांच्या पादुका दिसतात आणि महाराजांच्या पादुकातून बघितलं तर तुम्हाला महादेवाचं दर्शन होतं. म्हणजे गरुडेश्वर स्वतः इथं आलेले आहेत महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. दत्त जयंती दिवशी आपला दत्तयाग असतो दरवर्षीप्रमाणे. दुसऱ्या दिवशी आपला दर पौर्णिमेला महाप्रसाद असतो, तसा ह्या पौर्णिमेलाही आपला महाप्रसाद मोठ्या प्रमाणात असणार आहे. किमान 10,000 ते 5,000 माणसांचं महाप्रसाद असतो.
अभिनेते सुद्धा येतात मोठमोठ्या
आता जर अभिनेते म्हणायला गेलं, ज्यांचा भक्तगण आहेत, भक्त आहेत, आता जसे ज्यांना श्रद्धा आहे ते येतातच येतात.
अभिनेते तर पण स्थानिक लोकांना किंचितच माहिती आहे एकमुखी मंदिराबद्दल, काय सांगाल?
स्थानिक लोकांना कसं आहे, जिथं पिकतं तिथं कळत नसतं. जिथं आता आपण भाजीपाला बघायला गेला, जिथं पीक आहे त्या शेतामध्ये तिथं तुम्हाला ती किंमत नसते. आणि बाहेरच्या लोकांना जेव्हा ती साधना होते, सिद्धी होते, कार्यप्रणाली होते, ते येतात. आता किंबहुना तुम्ही म्हणायला गेला तर कालच आमचा गोविंदांशी बोलणं झालं. ते आता महाराजांना पाव किलो सोन्याचा मुकुट आणि अर्धा किलो चांदीची पादुका हे दान देणार आहेत. कालच त्यांनी चांदीच्या पादुका त्यांच्या बनल्या. आता मुकुट बनवायचं चालू आहे, ते मार्चमध्ये येतील.
नमस्कार, मी अजिंक्य जोशी. कोल्हापूरमध्ये आलो आहे, महालक्ष्मीचं दर्शन घेतलं. 14 तारखेला दत्त जयंती आहे, त्यानिमित्तानं हे एकमुखी जे दत्त आहे त्यांचं दर्शन घेण्याचा योग मला मिळाला. माझ्या नशिबात होतं ते, कारण कोल्हापुरात याच्या आधी बऱ्याचदा येणं झालं, पण काही गोष्टी आपल्याला खूप उशिरा कळतात म्हणा, आपल्या नशिबात असतात त्याच वेळेला त्या गोष्टी घडत असतात. सो मला असं वाटतं की माझ्या नशिबाने मला आज इथे आल्यानंतर थोडंफार शोधावं लागलं हे देऊळ, पण दत्ताचं एकमुखी दत्ताचं हे देवळाचं दत्ताचं दर्शन मला झालं, याचा मला खूप आनंद आहे.
तर आपण पाहिलं कोल्हापुरातील मिरजकर तिकटी येथील एकमुखी दत्त मंदिराची माहिती. तुम्हाला कशी वाटली आम्हाला कॉमेंट्स करून नक्कीच कळवा. कॅमेरा पर्सन अक्षता गुरुसह मी नीता पोदार, live marathi Kolhapur.